नाकाबंदी दरम्यान कर्नाटकमधून गुजरात राज्यात सात ट्रकमधून अवैधरित्या सुपारीची होणारी वाहतूक एल सी बीच्या पथकाने रोखली आहे. सात वाहनातील दोन कोटी बावन्न लाख ब्याण्णव हजार चारशे चौसष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत सात वाहन चालकांना बेड्या ठोकल्या आहे. यात पाच वाहनं मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत तर दोन वाहनं साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीत एल सी बीच्या पथकाने पकडले आहे. याबाबत एल सी बीच्या पथकाने जी एस टी विभाग व अन्न व औषध विभाग प्रशासनाला सदरच्या कारवाईची माहिती दिली. यावेळी दोन्ही विभागांनी पथकासह हजर होत पुढील कारवाई चालू केली आहे. एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार एल सी बीच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईत मोबिन सुलेमान राहणार हरियाणा, बुरा मोहम्मद सामिल, धरमपाल यादराम राजस्थान, जफरुद्दीन नूर मोहम्मद राहणार हरियाणा, मुखीम खान इलियास राहणार हरियाणा, फकीर अल्लाबक्ष पठाण राहणार सोलापूर, राहुल सोमाबाई जाट राहणार गुजरात असे ताब्यात घेतलेल्या सातही ट्रकमधील आरोपी वाहन चालकांचे नावं आहे.
काल दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी एल सी बी धुळे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी साक्री रोड चौफुली मुंबई आग्रा हायवे या ठिकाणी पाच ट्रक ह्या आढळून आल्या. त्याच्यामध्ये लाल कलरची सुपारी ही आढळून आलेली आहे आणि सदरची सुपारीचे नमुने आम्ही प्रत्येक ट्रकमधून घेतले आणि ते लॅबोरेटरीला तपासणीसाठी पाठवले. सदर संपूर्ण साठा हा एक कोटी बेचाळीस लाख एकतीस हजार एवढ्या किमतीचा असून तो शासनाच्या याच्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. अन्न सुरक्षा व मानदी कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आलेला आहे. याच्यातील जे सॅम्पल्स घेतले आहेत ते लॅबोरेटरीला पाठवण्यात आलेले आहेत आणि पुढील कारवाई ही लॅबोरेटरीच्या रिपोर्टच्या आधारे घेण्यात येईल. सदरचा साठा आत्ता सध्या आपण जप्त केलेला आहे मानवी आरोग्याच्या दृष्टिकोनातून. पुढील कारवाई ही रिपोर्ट आल्यावरतीच घेण्यात येईल. सदरचा माल हा कर्नाटक राज्यामधून दिल्लीकडे जात असताना पोलिसांना ते आढळून आले आहे आणि ते ही कारवाई आपण या धुळ्याच्या चौफुली क्षेत्रामध्ये घेतलेली आहे.
या प्रकरणात
साधारणतः प्रत्येक ट्रक बरोबर असलेले पाच जण म्हणजे पाच ड्रायव्हर्स आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि ते सध्या पोलीस स्टेशनला आहेत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. सहाशे मोबाईल नंबर, शंभर C C T V footage व वीस टोल नाक्यांवर तपास करत तांत्रिक कौशल्याच्या आधारे बीडच्या अट्टल घरफोडी करणाऱ्या खिडकी गँगला एल सी बीच्या पथकाने गजाआड करण्यात यश मिळवले आहे. यात एल सी बीच्या पथकाने पाच महिन्यांपूर्वी धुळ्यातील महिंदळे व देवपूर भागातील घरफोडीत झालेले दोन गुन्हे उघड करत या अट्टल चोरट्यांना चांगलाच दणका दिला आहे. यात दोन्ही गुन्ह्यातील मुद्देमालासह चारचाकी वाहन ताब्यात घेत पंधरा लाख सहासष्ट हजार तीनशे सहासष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अतिशय अवघड असलेल्या या गुन्ह्याचा तपास एल सी बीच्या पथकाने केल्याने एल सी बीच्या पथकाचं वरिष्ठांनी कौतुक केलं आहे. शेख अशफाक शेख आसिफ वय पंचेचाळीस वर्ष, राहणार बीड. आगामीर खान जहागीर खान पठाण वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार बीड. फिरोज रहमान शेख वय छत्तीस वर्ष, राहणार अहिल्यानगर. एफाज शेख अनिस शेख वय छत्तीस वर्ष, राहणार गेवराई बीड. शेख कलीम शेख अलीम वय तेहतीस वर्ष, राहणार बीड असे अटक करण्यात आलेल्या अट्टल घरफोडी करणाऱ्या आरोपींचे नावे असून या आरोपींविरोधात बीड जिल्ह्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात विविध पोलीस स्टेशनला गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. या आरोपींनी आणखी कुठे घरफोडी केली आहे का याचा अधिक तपास एल सी बीचे पथक करत आहे.
स्टेशन येथे पाच डिसेंबरला आपल्याकडे एक मोठी घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये जवळजवळ बारा लाखाच्या वर हा मुद्देमाल आणि दागिने चोरी झाले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा कोणी पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनत करून, म्हणजे याच्यामध्ये आपण फास्टॅगच्या आधारे जवळजवळ मोबाईल नंबर सहाशे आपण याच्यामध्ये चेक केलेले आहेत. शंभरच्या वर सी सी टी व्ही आपण चेक केलेले आहेत. वीस टोल नाके आपण चेक केले आहेत. या अनुषंगाने आपण पाच आरोपींना आज अटक केलेली आहे. त्यांची नावं आहेत शेख अशफाक शेख आसिफ राहणार बीड, आमिर खान जहांगीर खान पठाण राहणार बीड, फिरोज रहमान शेख हा देखील अहिल्यानगरचा आहे, एयाज शेख अनीस शेख राहणार बीड आणि शेख कलीम शेख अलीम राहणार बीड. हे अतिशय अट्टल चोर आहेत. हे यांच्यावर एकूण पंचवीस पंचवीस गुन्हे प्रत्येकावर दाखल आहेत. त्याची लिस्ट देखील आपण आज जोडत आहोत आणि याच्यामध्ये आपण एकूण साडे अकरा लाखाच्या वर आपण त्यांचे जे दागिने चोरीला गेले ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि एकूण चार लाखाच्या वर आपण इतर मुद्देमाल देखील हस्तगत केलेले आहेत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद खरात, पोलीस उपनिरीक्षक धनंजय मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, हेड कॉन्स्टेबल मच्छिंद्र पाटील, संदीप पाटील, योगेश चव्हाण, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाघ, पोलीस कॉन्स्टेबल अमोल जाधव आदींच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. पोषण आहार घेऊन जाणारा ट्रक दरीत कोसळल्याची घटना शहादा धडगाव रस्त्यावरील घाटात घडल्याचं समोर आलं आहे. या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसून शंभर फूट खोल दरीत ट्रक कोसळल्याने पोषण आहाराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून नेमका अपघात कशामुळे झाला याचा अधिक तपास पोलीस करत आहे. घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नंदुरबार.
मिल परिसरातील राष्ट्रवादी भवन परिसरात असणाऱ्या दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या सभामंडप कामाचं भूमिपूजन आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. पंचवीस लाख रुपये निधीतून दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या आवारात सभामंडप उभारलं जाणार आहे. या प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, दक्षिणमुखी मंदिराचे विश्वस्त गिरनारी बाबा, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी नगरसेविका सुरेखा उगले, अमोल मासुळे, शीतल नवले, चंद्रकांत उगले, विकास बाबर, जितेंद्र इखे, ओमप्रकाश खंडेलवाल, गजानन गुलाने, प्रकाश माळी, गौरव उगले यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीमंत दक्षिणमुखी मारुती हनुमान मंदिर च्या या ठिकाणी आज नगरोत्थानच्या माध्यमातून सभामंडपाचं कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालं. जवळपास पंचवीस लाखाचं सभामंडप या ठिकाणी प्रस्तावित आहे आणि त्याचं आज भूमिपूजन झालं. आणि जागृत मंदिर, बाबाजींचा आशीर्वाद आणि हनुमंतरायांचा आशीर्वाद यांच्या प्रेरणेने असे धर्माचे कामं नक्कीच या शहरात मोठ्या प्रमाणात होतील.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. पहलगाम हल्ला घडून दहा दिवस उलटूनही केंद्र सरकारकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसून येत नाही. जो गरजेंगे वो बरसेंगे क्या? पाकिस्तानचे तुकडे करणे म्हणजे मतदान यंत्रात हेराफेरी करणे एवढे सोपं नाही, असं म्हणत माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केंद्र सरकारच्या कार्यपद्धतीवर टीका केली आहे. पुढच्या शंभर वर्षात लालबहादूर शास्त्री व इंदिरा गांधी होणे शक्य नाही, असा टोला लगावत पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शाह यांना डिवचलं आहे. पंतप्रधानांनी तिन्ही सैन्यदलाच्या प्रमुखांना बोलवत वेळ तुम्हीच ठरवा, ठिकाण तुम्हीच ठरवा, खुली सूट दिल्याचे वृत्त तीन दिवसांपूर्वी आलं. खरं तर तुम्ही लढा, आम्ही केवळ एसीमध्ये बसून श्रेय घेऊ. अजूनही काही लाचार पोटभरू पत्रकार, टीव्ही चॅनलवाले शब्दछल करून बातम्या दाखवत आहेत. एकशे चाळीस कोटी देशवासियांची फसवणूक होत असल्याचा आरोप गोटे यांनी केला आहे. पहलगाम, पुलवामा, उटी येथे हौतात्म्य पत्करलेल्या निष्पाप व निरपराध भारतवासियांच्या दुःखावर डागण्यात येत आहे. देशात व राज्यात हृदयशून्य व्यापाऱ्यांचं सरकार आलं असून मृतांच्या वारसांना काश्मीर सरकारने दहा लाख रुपये तर राज्य सरकारने पन्नास लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. विनाकारण हुतात्म्य पत्करलेल्या नागरिकांचे जीवाचे मोल लावताना तुम्हाला लाज कशी वाटली नाही, असा संतप्त सवाल करत माजी आमदार अनिल गोटे यांनी केंद्र सरकारसह राज्य सरकारला सुनावले आहे.
पहलगामच्या पार्श्वभूमीवर मी एवढं सांगू शकतो की या देशामध्ये पुन्हा लालबहादूर शास्त्री आणि श्रीमती इंदिरा गांधी पैदा होऊ शकत नाही. लालबहादूर शास्त्रींनी लाहोरपर्यंत फौजा घातल्या होत्या आणि इंदिराजींनी एक देशच निर्माण केला, पण कधी आवाक्षर काढलं नाही त्यांनी. हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, सबक सिखाएंगे, अजिबात नाही. आणि देशप्रेम देशप्रेम म्हणतात ते इस्रायलपासून शिकलं पाहिजे. इदी अमीन असा इस्रायलचं विमान पळवलं एंटेबेला, इस्रायलने साठ पाच दिवसाच्या आत ते विमान, प्रवासी सगळे घेऊन परत आले. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की कोंबडा आरवतो खूप, पण अंडा काही देत नाही, अशी या सरकारची परिस्थिती झालेली आहे. बस.
यावेळी माजी आमदार अनिल गोटे, शिवसेनेचे नरेंद्र परदेशी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. शहादा तालुक्यातील गरीब व लाभार्थ्यांना मनरेगा योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान अद्याप न मिळाल्याने बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली आहे. घरकुल व शौचालय बांधकामासाठी मनरेगा योजनेअंतर्गत सव्वीस हजार आठशे आणि बारा हजार रुपये अनुदान मिळावे, तसेच विहीर खोदकामासाठी तीन लाख नव्याण्णव हजार रुपयांचे अनुदान देण्यात यावे, अशी जोरदार मागणी बिरसा फायटर संघटनेने केली आहे. सरकारने जे अनुदान द्यायचं ठरवलंय ते अजूनही लाभार्थ्यांना मिळालेलं नाही. अनेकांनी स्वतःच्या पैशातून विहिरी खोदल्या आहे. आम्ही सरकारकडे ठाम मागणी करतो की हे सर्व अनुदान त्वरित वितरित व्हावे, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या मागणीसाठी शहादा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सरकारने जर वेळेवर लक्ष दिले नाही तर पुढील आंदोलनाचा इशारा देखील बिरसा फायटर संघटनेकडून देण्यात आला आहे. बिरसा फायटर्सची ही मागणी शासन दरबारी पोहोचते का आणि लाभार्थ्यांना हक्काचं अनुदान मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
शहादा तालुक्यात मनरेगा योजनेअंतर्गत एकूण पाचशेपेक्षा अधिक विहीर मंजूर झालेले आहेत. या विहीर खोदकामासाठी शासनाकडून लाभार्थ्याला तीन लाख नव्याण्णव हजार रुपये अनुदान दिलं जातं. यापैकी एकही रुपया अद्याप लाभार्थ्याला दिला गेला नाही आहे. त्यामुळे हे जे लाभार्थी आहे यांनी स्वतःच्या खर्चातून उसनवारी पैसे घेऊन काही विहिरी खोदलेल्या आहेत. विहिरीचं अर्धा काम त्यांनी केलेलं आहे. आता या लाभार्थ्यांवरती पैसे पैशाचा लोड पडलेला आहे, त्यांना अडचणी निर्माण झालेल्या आहेत. म्हणून हे पैसे आता कसे परतफेड करायचे असा त्यांच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून सरकारने या विहीर लाभार्थ्यांना हा जो अनुदान आहे हा तातडीने देण्यासाठी कारवाई करावी म्हणून आज आम्ही माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. सरकारने तातडीने आमच्या या लाभार्थ्यांना अनुदान द्यावं अशी आम्ही मागणी करत आहोत. घरकुल लाभार्थ्यांना मनरेगा योजनेअंतर्गत सव्वीस हजार आठशे व शौचालयासाठी बारा हजार रुपये असा अनुदान दिला जातो. तो अनुदान अद्याप शहादा तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांना दिला गेला नाही आहे. म्हणून हा अनुदान तातडीने देण्यात यावा. काही सर्वसामान्य घरकुल लाभार्थी आहेत, त्यांनी उसने पैसे घेऊन स्वतःचे पैसे खर्च करून घरकाम केलेलं आहे, घर पूर्ण बांधलेलं आहे, तरीसुद्धा शासनाकडून हा निधी मिळालेला नाही आहे. म्हणून हा निधी तातडीने देण्यात यावा अशी आम्ही बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे मागणी केलेली आहे. धन्यवाद. जय बिरसा, जय आदिवासी.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.